Good morning, Shri Swami Samarth. मी स्वरा माझ्या Dreamyswara या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचे स्वागत करते. उठा उठा स्वरा, सूर्य उगवला तरी तुम्ही अजून स्वप्नातच. Good morning. आता बिछाणाला करा बाय बाय. दिवस उगवला, आळस झटकून आनंदाने दिवसाची सुरुवात करूया. तर चला, छान अशी सकाळ, मनात सकारात्मक विचार आणि चेहऱ्यावर हसू घेऊन दिवसाची सुरुवात करूया. सकाळी सकाळी पहिली सुरुवात होते माझी हेल्थ ड्रिंक घेऊन. हेल्थ ड्रिंक पिल्याने आरोग्य तर राहतं, तसेच चेहऱ्यावरचा निखारही उजळतो, कारण की पाणी तेवढं शरीरात जातं. पटापट अंघोळ करून फ्रेश होऊन स्वरा लागली देवपूजेला.
गोविंदाय नमो नमः.
देवपूजा केल्याशिवाय माझा काही दिवस पूर्ण होत नाही.
ॐ कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरे वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ॐ कृष्णाय वासुदेवाय हरे पर
स्वरा, स्वामी काय सांगतात?
हो. स्वामी सांगतात, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका, तर गती कमी करा आणि पुढे चालत राहा. पुढचा रस्ता कदाचित चांगला असेल. श्री स्वामी समर्थ. सकाळची पूजा झाली, आता लागलो नाश्त्याला. मग काय, सकाळची चहा, गरम गरम चपाती मस्त मस्तपैकी मस्क्यामध्ये गरम केलेली. चला आता कामाला जायची तयारी.
चल ना.
कामावरनं घरी येताना संकेतच्या ट्रॉफी आणायला गेलो होतो. मग काय, सामान बरोबर घेऊन निघालो परत घरी परतण्यासाठी.
संकेत, तू माझी काय हेल्प करतोस?
तुझी काळजी घेतो ना, बस झालं.
हा अजिबात माझी काळजी घेत नाही.
आणि घरी आलं तर बघते तर काय, संकेतने पूर्ण पसारा किचनमध्ये ठेवला होता तसाच, भांडी तशीच, सगळं तसंच. बाप रे, पसारा बघून मला थक्क झाल्यासारखं झालं.
तू काय कामं माझ्यासाठी ठेवलेली का? तुला एवढं पण करता येत नाही का रे संकेत?
थोड्या वेळासाठी मी बसली. म्हटलं विचार केला होता घरी येऊन थोडा आराम करेल, पण कसला आराम. सर्व दिवसाची दगदग केल्यानंतर घरी येऊन पण तेच करा. सर्व साफसफाई झाली आणि संध्याकाळी लागली मी देवपूजेला. देवपूजा केली आणि मग संकेतने ठरवलं आज जाऊया आपण बाहेर.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
संध्याकाळच्या जेवणाला सुट्टी, आराम.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. साष्टांग नमन माझे गौरी पुत्रा विना.
मी लगेच तयार झाले आणि मग मी आणि संकेत निघालो भुर्र फिरायला. कुठे नेत होता ते मला माहित नव्हतं. तो बोलला कुठेतरी एक नवीन ठिकाणी व्हेज थाली भेटते आणि खूप छान भेटते. नवीनच ओपनिंग झालं होतं म्हणून तो लागलीच मला घेऊन गेला. छान असं एक नवीन हॉटेल खोललं होतं, थालीज अँड मोर. नवीन अँबियन्स होतं. आम्ही एंट्री केली तर अँबियन्स एवढं भारी होतं ना, मला आवडलं. तसेच संकेतने एक स्पेशल थाली मागवली आणि व्हेज होतं, त्याच्यामध्ये नॉनव्हेज काहीच नव्हतं. मोस्टली आम्ही नॉनव्हेज खात नाही म्हणून आम्हाला व्हेज ठिकाणी जायला आवडतं. मग इथे व्हेज थाली मागवली, मस्तपैकी संकेतने त्याचा आनंद घेतला, मीही आनंद घेतला आणि परत यायला घरी निघालो. तर तुम्ही कधी जर गेलात लोअर परेलला, तिथे थालीज अँड मोर असं एक छान व्हेज असं छोटंसं हॉटेल आहे.
कशी चव?
तर प्लीज जाऊन नक्की तुम्ही व्हेज थाली ट्राय करा. तिथे व्हरायटीज ऑफ थालीज भेटतात. घरी येताना वाटेत भेटला फालुदावाला. मग काय, फालुदाची चव घेतल्याशिवाय घरी थोडी परतता येतं. फालुदा घेतले पार्सल आणि घरी येऊन पहिला फालुदाचा चव घेतला. असा होता आजचा दिवस. थोडी मस्ती, थोडी शरारत, पण खूप छान होता. तर नक्की उद्या भेटू नवीन व्हिडिओ सोबत. Dreamyswaraला प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you so much. Shri Swami Samarth. सर्वांना नमस्कार.